नमस्कार, रेवती फूड बुक्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे फ्लॉवर पासून भजी कशा करायच्या आणि त्याच्यापासून झटपट असा सिक्स्टी फाईव्ह कसा करायचा, जो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. तर चला सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हा सिक्स्टी फाईव्ह आणि फ्लॉवरच्या भजी कशा करायच्या आहेत ते समजेल. तर चला सुरुवात करूयात फ्लॉवरच्या भजीला.
इथे बघा, मी फ्लॉवरच्या भजीसाठी फ्लॉवर घेतलेला आहे, देठासकटच फ्लॉवर घेतलेला आहे आणि फ्लॉवरचे जे काप आहेत ते मी मोठे मोठे करून असे घेतलेले आहेत. त्यानंतर मग मी इथे एक चार चमचे डाळीचं पीठ घेणार आहे. डाळीचं पीठ घेतल्यानंतर याच्यामध्ये एक दीड चमचा तांदळाची पिठी घालणार आहे. तांदळाची पिठी यासाठी घालणार आहे मी की आपण कुठल्याही भजीमध्ये तांदळाच्या पिठीचा वापर केला तर जे भजी असतात त्या क्रिस्पी होतात, त्यामुळे एक तांदळाची पिठी वापरा. तुम्ही तांदळाच्या पी पिठीला ऑप्शन म्हणून कॉर्नफ्लॉवरचं पीठ पण ह्याच्यामध्ये वापरू शकता. त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये एक चमचा धणे पावडर घातली, त्यानंतर थोडीशी हळद घातली, थोडीशी लाल मिरची पावडर घातली आणि चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर एक कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ह्याच्यामध्ये घातली आणि त्याला चांगलं असं मिक्स केलं. त्यानंतर याच्यात थोडं तिखटाला तुम्ही म्हणताल की थोडी एवढी लाल मिरची पावडर पुरे का, तर नाही, हे सगळं मिक्स केल्यानंतर मी याच्यामध्ये एक पेस्टसुद्धा टाकणार आहे हिरवी मिरचीची. मग त्यानंतर मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घातली आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, थोडं थोडं पाणी घालून मी मिक्स केलेलं आहे. आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचे आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचे. त्यानंतर एक चमचा मी ह्याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन घातलं. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये जे फ्लावरचे तुकडे करून घेतले होते मी ते घातले आणि ते तळून घेण्यासाठी मी ते कढईमध्ये एक गरम तेल केलं होतं, त्याच्यामध्ये हे जे भजी आहेत त्या पिठामध्ये बुडवून मी तेलामध्ये तळून घेतल्या. जरा मीडियम गॅसवरतीच आपल्याला या भजी ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता एक थोड्याशा आपल्याला लालसर होईपर्यंतच याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की एका साईडनी या भजी आपल्या आता थोड्याशा चांगल्या अशा तळून झालेल्या आहेत. मग दुसऱ्या साईडला मी तळते. अशा प्रकारे आपल्याला ज्या सर्व भजी आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तळताना हा जो गॅस आहे तो बारीक करू नका, भजी तेल पिण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरतीच या भजी तळून घ्यायच्या आहेत. आपल्या भजी आता चांगल्या कुरकुरीत आणि लालसर अशा तळून झालेल्या आहेत, त्या मी काढून घेते. त्यानंतर बाकीच्या भजी मी तळून घेणार आहे.
काही काही वेळेस काय होतं, लहान मुलांना अजिबातच फ्लॉवर आवडत नाही किंवा मोठ्यांना सुद्धा फ्लॉवरची भाजी आवडत नसते, तर तुम्ही अशा प्रकारच्या भजी त्यांना करून देऊ शकता. आणि त्याच्यापासून मी जो सिक्स्टी फाईव्ह केलाय तो सुद्धा तुम्हाला दाखवते, तसंही त्यांना करून देऊ शकता. किंवा घरी एखादी पार्टी असेल छोटीशी, त्यालाही तुम्ही असं प्रकारे भजी फ्लॉवरच्या भजी किंवा सिक्स्टी फाईव्ह करू शकता. बाकीच्या भजी मी आता तळून घेते आणि काही भजी माझ्या आता तळून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते सिक्स्टी फाईव्ह कसा करायचा. त्यासाठी मी काय केलं, एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं, एक दोन चमचे तेल घेतलं. त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये गरम झाल्यावरती थोडंसं हिंग घातलं. त्यानंतर थोडीशी मोहरी घातली, मोहरीला चांगलं तडतडून दिलं. त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये घातलं बारीक लसूण, बारीक चिरून घेतला होता लसूण, तो घातला. त्यानंतर त्याला चांगलं असं हलवून घेतलं. थोडासा लालसर झाल्यावरती लसूण मी याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला. त्यानंतर मग मी याच्यामध्ये घातलेला आहे बघा, थोडीशी मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातली. आणि त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये एक आपला चिली सॉस येतो तो घातला. त्यानंतर जे भजी होत्या तळलेल्या त्या मी ह्याच्यामध्ये घातल्या, त्याला चांगलं हलवून घेतलं. त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये थोडासा आपला जो केचप असतं ते घातलं. त्यानंतर थोडासा एक चमचा ह्याच्यामध्ये सोया सॉस घातला आणि ते सगळे एकत्र करून घेतलं. तयार झाले बघा. थोडंसं चायनीज सारखंच लागतं हे सिक्स्टी फाईव्ह. तुम्ही सुद्धा करून बघा, आवडेल ह्याची टेस्ट तुम्हाला. आपला जो सिक्स्टी फाईव्ह आहे तो पण रेडी झालेला आहे. नक्की करून बघा आणि मला रेसिपी कशी झाली आहे ते सांगा.
आपल्या फ्लॉवरच्या भजी आता तयार आहेत आणि त्यापासून मी जो सिक्स्टी फाईव्ह केलेला आहे तो सुद्धा मस्त झालेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा या फ्लॉवरच्या भजी करून बघा आणि मला नक्की सांगा कशा होतात ते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.